नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील D.Ed B.Ed धारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती बातमी काय आहे ते समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, बातमी अशी येत आहे की अनुदानित शाळांमध्ये मुलाखतीसह शिक्षक पदभरती गुणदान प्रक्रियेबाबत शिक्षण आयुक्तांचे एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. राज्यातील खाजगी शैक्षणिक संस्थांच्या अनुदानित शाळांमध्ये मुलाखतीसह शिक्षक पदभरतीबाबत शिक्षण आयुक्तालयाकडून एक अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी निर्गमित करण्यात आला होता. सदर परिपत्रक राज्यातील अध्यक्ष सचिव संबंधित शैक्षणिक संस्था, मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या सर्व संस्था यांच्या प्रती सादर करण्यात आला आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की मुलाखतीसह पदभरतीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीतील उमेदवारांना मुलाखत व अध्यापन कौशल्यानुसार निवड प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील, रात्र शाळांतील तसेच शासकीय अनुदानित अध्यापक विद्यालयातील शिक्षकांच्या रिक्त पदांसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022चे आयोजन दिनांक 22/2/2023 ते 3/3/2023 या कालावधीत करण्यात आले होते. सदर चाचणी परीक्षेत प्रविष्ट होण्यासाठी दिनांक 12/2/2023 अखेर अर्ज करण्याची मुदत ठेवण्यात आली होती. सदर चाचणी परीक्षा दिलेल्या उमेदवारांचे पवित्र पोर्टलवर दिनांक 30/9/2023 स्वप्रमाणपत्र तयार करण्यात आले आहेत. संच मान्यता क्रम सन 2022-23 नुसार मंजूर पदांच्या आधारे राज्यातील बिंदू नियमावली तपासणी करण्यात आली आहे. शिक्षण सेवक शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी संस्थेची जाहिरात, त्यातील आरक्षण, अध्यापनाचा गटविषय, शिकविण्याचे माध्यम, उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम व उमेदवारांचे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 मधील प्राप्त गुण या सर्वांचा एकत्रित विचार करून सर्वसाधारण गुणवत्ता यादी तयार करण्यात आलेली आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी 1:10 या मर्यादेत उमेदवार उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.